Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. डिजिटल पेमेंट्समध्ये मोठा बदल होणार आहे. ऑनलाईन व्यवहार झपाट्यानं वाढत असताना फसवणुकीचाही धोका वाढत आहे. ग्राहकांची सुरक्षा अधिक चांगली करण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं आता एक महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. आरबीआयनं Authentication Mechanism for Digital Payment Transaction Directions 2025 नावाच्या नव्या मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. या नियमांची अंमलबजावणी 1 एप्रिल 2026 पासून होणार आहे. मुंबईच्या मालवणी परिसरात धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांच्या तत्परतेमुळे 3 वर्षीय मुलाचा जीव वाचला आहे. आईनं तक्रार केली होती की एक व्यक्ती तिच्या मुलाला जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहे. या प्रकरणी मालवणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी वेळ न घालवता तात्काळ कारवाई करून आरोपीला रंगेहात पकडलं. त्यामुळे पोलिसांचं कौतुक होत आहे. ही घटना घडल्यानं संताप व्यक्त होतोय. सोलापूर, अहिल्यानगर आणि मराठवाडा परिसरातील पूरस्थितीमुळे राज्य सेवा आयोगाची 28 सप्टेंबर रोजी होणारी परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पूरस्थितीमुळे हजारो विद्यार्थ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले असून त्यांच्या अभ्यासावर मोठा परिणाम झालाय. वाहतूक व्यवस्था विस्कळीत असल्यानं अनेक विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रावर पोहोचणं अशक्य होणार आहे. अशा वेळी नियोजित तारखेला परीक्षा झाल्यास विद्यार्थ्यांचं नुकसान होणार असल्याचं खासदारांनी निदर्शनास आणलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहेत. पुण्यात कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. तसंच गेल्या 2 वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात वाद, फूट याबाबत या घडामोडी घडल्या त्याचा उल्लेख करताना अजित पवार म्हणालेत की मागचा अजित पवार आणि आत्ताचा अजित पवार लय मोठा फरक आहे, त्यामुळे माझ्याकडे यायला संकोच करू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी म्हणजेच काल ग्रेटर नोएडा येथील इंडिया एक्स्पो मार्टमध्ये आयोजित उत्तर प्रदेश इंटरनॅशनल ट्रेड शोचं उद्घाटन केलं. पंतप्रधान मोदी यांनी उत्तर प्रदेशातील आंतरराष्ट्रीय व्यापार प्रदर्शनात उपस्थितांना संबोधित केलं. उत्तर प्रदेश राज्याला मोठ्या उंचीवर नेण्यासाठी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यामुळेच उत्तर प्रदेश राज्य हे आंतरराष्ट्रीय गुंतवणूक आणि सहकार्याचा केंद्रबिंदू ठरणार आहे. त्यासाठीच उत्तर प्रदेशमध्ये इंटरनॅशनल ट्रेड शो आयोजित केला जाणार आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. केंद्रीय कॅबिनेट बैठकीमध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. बुधवारी झालेल्या बैठकीमध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांच्या प्रॉडक्टिव्हिटी बोनसला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे नवीन जहाज बांधणी 70,000 कोटी रुपयांच्या सुधारणा सादर करण्यात आल्या. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर ही माहिती दिली. दिवाळीपूर्वी रेल्वे कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट देत केंद्र सरकारनं प्रॉडक्टिव्हिटीवर आधारित बोनस जाहीर केलाय. अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं की 10.90 लाख कर्मचाऱ्यांना बोनस दिला जाणार आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या 78 दिवसांच्या कामावर आधारित 1865.68 कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अशातच आता अजित पवारांचे दोन जुने सहकारीही त्यांच्याबरोबर काम करणार आहेत. आज पुण्यात अजित पवारांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळं आता राजकीय वर्तुळात विविध चर्चांनाही उधाण आलंय. मागील काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी, नाले, ओढे, तलाव तुडुंब वाहत आहेत. या वाहत असलेल्या पाण्यानं जिल्ह्यातील अनेक गावांना वेढा घातला आहे. हजारो नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलंय. तर जिल्ह्यात शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. त्यातच आता बार्शी तालुक्यातील दहिटणे आणि कारी या दोन गावांमध्ये एकाच दिवशी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याच्या धक्कादायक घटना समोर आल्यात. या दोन्ही आत्महत्या 24 सप्टेंबर रोजी घडल्या असून या घटनांनी तालुक्यात हळहळ व्यक्त केली आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान आणि कर्जफेडीची असह्य विवंचना या आत्महत्यांमागचं प्रमुख कारण असल्याचं कुटुंबीय आणि शेजाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आता ब्रँडेड किंवा पेटंट केलेल्या औषधांवर 100% कर लागू करण्याची घोषणा केली आहे. हा कर 1 ऑक्टोबर 2025 पासून लागू होईल. अमेरिकेत स्वतःचे औषध कारखाने उभारणाऱ्या कंपन्यांना हा कर लागू होणार नाही. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आधीच भारतावर 50% कर लादला आहे. हा कर 27 ऑगस्ट पासून लागू झाला. यामुळे कपडे, रत्न आणि दागिने, फर्निचर आणि सी फूड यासारख्या भारतीय उत्पादनांच्या निर्यातीचा खर्च वाढला आहे. तथापि या करमधून औषधं वगळण्यात आली आहेत.
पाकिस्तानी क्रिकेट संघानं गुरुवारी आशिया चषकाच्या सुपर फोर मधील सामन्यात बांगलादेशचा 11 धावांनी पराभव करत स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली. आता अंतिम सामन्यात भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये लढत होणार आहे. पाकिस्तानी संघानं काल बांगलादेशवर विजय मिळवल्यानंतर भारतीय संघाचे प्रशिक्षक गौतम गंभीर यांनी एक ट्विट केलंय. हे ट्विट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गौतम गंभीरनं या ट्विटमध्ये "इंटू the finals" असं कॅप्शन लिहून टीम इंडियाचे फोटो शेअर केले आहेत. तर दुसरीकडे बांगलादेश विरुद्धचा सामना जिंकल्यानंतर पाकिस्तानी संघाचे प्रशिक्षक माईक हेसन यांनी आपल्या खेळाडूंना एक महत्वाची सूचना दिली आहे. पाकिस्तानी खेळाडूंनी कोणत्याही चर्चा आणि वादाकडे लक्ष न देता फक्त त्यांच्या खेळावर लक्ष केंद्रित करावं. अंतिम सामन्यात भारतीय टीमला पराभूत करण्यासाठी पाकिस्तानला सर्वोत्तम खेळ करावा लागेल. भारतीय संघावर दडपण आणण्यात यश मिळालं तरच पाकिस्तान आशिया चषक जिंकू शकतो, असं माईक हेसन यांनी म्हटलंय. त्यामुळे आता येत्या रविवारी होणाऱ्या अंतिम सामन्यात काय घडणार याकडे क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागलं आहे. या बातमीसोबतच सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.